शाहीर पठ्ठे बापूराव, शाहीर अमर शेख, शाहीर आत्माराम पाटील, शाहीर अण्णाभाऊ साठे, शाहीर साबळे, किती नावं आठवायची मंडळी. अशा अनेक शाहिरांनी वीरांच्या गाथा तेवढ्याच तडफेनं सादर केल्या. या शाहिरांनी समाज मन घडवलेलं आहे, या शाहिरांनी समाज प्रबोधन केलेलं आहे आणि ही शाहिरी परंपरा जपणारे, जोपासणारे तरुण शाहीर आपल्या समोर आहेत. आपल्या संचासह या सांस्कृतिक सोहळ्यात रंग भरणार आहेत. स्वागत करूया शाहीर शुभम विभुते आणि संच.
ऐतिहासिक पोवाड्याचा विषय, ऐतिहासिक पोवाडा कसा सादर केला जातोय. धन्य ती जिजाऊ माऊली, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उचलली. माऊलीनं शिवबाला जन्म दिला आणि आपल्या आईनं वयाच्या 16 वर्षी काय ज्ञानाचं ज्ञानामृत ह्या माऊलीनं आपल्या शिवबाला पाजलं असेल. वयाच्या 16 वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला काबीज करून स्वराज्याचं तोरण बांधलं. आणि हल्लीचं 16 वर्षाचं पोर कशासाठी कुठं कुठं येते ते तुमचं तुम्ही बघा. पण मी सांगतोय छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल. अवघ्या 16 वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला काबीज करून स्वराज्याचं तोरण बांधलं आणि आदिलशाहीचा एक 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 गड हस्तगत करायला सुरुवात केली. हा 3 तासाचा पोवाडा आहे. मी आपल्या समोर 2 मिनिटं मध्ये अफजल खान वध अर्थात प्रतापगडचा रणसंग्राम सादर करतोय. जय अंबे भवानी जय माता नमन तव आता करुणी प्रथमता चढवून पूर्ण शाही. जय अंबे भवानी जय माता नमन तव आता करुणी प्रथमता चढवून पूर्ण शाहिरीचा शिवाजीचा गातो मी इतिहास. रखवी माते पुत्रकी रखवी माते पुत्रकी धन्य धन्य शहाजीचा पुत्र. धन्य धन्य शहाजीचा पुत्र.
आणि चालवी सूत्र अशा प्रकारे घेऊन हाती चंद्रन सूत जिजाईच लाभे दैवान, जिजाईच लाभे दैवान, निपजला हिरा महाविधवा होऊनिया. बघा, अवघ्या 16 वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला काबीज करून आदिलशहाच्या दरबारातून एक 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 गड हस्तगत करायला सुरुवात केली होती. रोज एक एक तक्रारीचा अर्ज आदिलशहाच्या दरबारातून पडायचा. कावील शिवाजीनं तो घेतला. अरे मोठ्या माणसांनी छोट्या गोष्टीकडे काय लक्ष द्यायचं, दुर्लक्ष. परत तक्रारीचा अर्जुन पडायचा. कावील शिवाजी महाराजांनी तो गड घेतला. खान साहेब दुर्लक्ष करत गेले आणि नंतर आदिलशहाच्या डोक्यात आलं, हे डोंगरात दिसणारं उंदराचं पिटुकलं, याचा जर आपण वेळीच बंदोबस्त केला नाही तर यदा कदाचित हा विजापूरवर स्वारी करायला मागे पुढे बघणार नाही. म्हणून आदिलशहाने दरबार भरवला, दरबारात तबक ठेवलं, तबकात पैजेचा विडा ठेवला आणि आरवणे ठोकली, शिवाजी भोसले जिजाबाईचं पोर शहाजीचा मुलगा, याला जिवंत आगर याचा मेलेला मुर्दा कोण आणून हजर करेल त्याला हा पैजेचा विडा उचलावा. दरबारकरी मंडळींच्या माना खाली झुकल्या, कारण त्यांना एवढं माहित होतं शिवाजीला पकडायला जायचं म्हणजे मागे यायची भानगड नाही, डायरेक्ट वरचं तिकीट. पोवाड्याचा एकदम शेवटचा भाग येतोय. तो धिप्पड अफजल खान, तो धिप्पड अफजल खान आणि शिवराय दिसेल हान, आणि खान म्हणे द्यावे आलिंगन, शिवराय जवळ जाऊ, शिवराय जवळ जाऊन हे कधी कडकडून जाण, आणि काय प्रकार केला खानानं.
आणि काय प्रकार केला खानान अन बगलेत धरून या मान दाबू लागला जोर जोरान. दाबू लागला जोर जोरान. शिवाजीनं पूर्ण जाणून काही केला असेल आमच्या शिवाजी महाराजांनी. आपल्या बिचवा धरला रोखून. आपला बिचवा धरला रोखून, पोटात घुसली कोदान, पोटात घुसली कोदान, तर तर आतडी काढून, सारी आतडी काढली तोडून. दगा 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 म्हणून खानान सोडला. धन्य धन्य जिजाऊ माता शहाजी पिता, धन्य शिवदाता धन्य शिवकीर्ती शाहीर गाना. भवानी सहाय आम्हा असणार माफी करा.
कबूल असणार जी, माफी करा तू कबूल असणार जी, कबूल शौर्य वर्णन करतो मी.
नुसता पोवाडा ऐकायचं नाही.